राम्या, मला काय वाटतं, मी अजून एक बायको केली तर चालेल का? दोन दोन काय करायचे रे, एक आहे की तुला? हां, ते काय बघ, ते काय आहे बरं का, आता ह्या बायकोचा भरला फॉर्म, तिचे 1,500 रुपये येतील आणि दुसरी केली की तिचाही फॉर्म भरून टाकतो आणि तिचे 1,500, असे दीड आणि दीड 3,000 रुपये महिना होईल. आणि 3,000मध्ये मग कनी 1,000 रुपये ह्या बायकोला, 1,000 रुपये त्या बायकोला आणि 2,000 रुपये, 1,000 रुपये मला दारू प्यायला, चकना प्यायला, कशाला माझ्या मजा होईल. त्याच्यामुळं म्हणलं मी दुसरी आज एक करतो. हां, आता लाडकी बहीण योजनाच काढली शासनानं, मग त्याला काय <laughs> त्याला काय करायची. हां. अरे बदग्या, तरुण पोरांना एकच भेटाना आणि तुला दुसरी करायची वेळ 1,500साठी जरा काम धंदा कर ना. हां, काम करायला का तुला रोग आला का? म्हणे म्हणे म्हणजे योजना काढली आणि दुसरी करू, ती करून ही करू, कशाला रे? हे हे काय काय नको करू तू, काही काढतो आपला. तू म्हणतो ते बी खरं आहे, नाही करेल बाबा, जाऊ दे तिकडे, एवढे 1,500 रुपये घेऊ, जाऊ दे तिकडे, कसं बी ढोकूया का, जाऊ जाऊ.
आवाज येईना इकडं.